नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांचे मुक्त संवाद यात्रेचं नगर शहरात आगमन झालंय. सकाळी गांधी मैदान शेतकऱ्यांशी व दूध विक्रेत्यांशी संवाद साधल्यावर यात्रा स्टेशन रोड येथील यश ग्रँड वर आली आणि या ठिकाणी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. तत्पूर्वी शिवसेना जिल्हाप्रमुख आणि हॉटेलचे संचालक प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी माजी महापौर भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम, नगरसेवक योगीराज गाडे, दत्ता जाधव, बाळासाहेब हराळ आदी उपस्थित होते. यावेळी नगरमधील ताबेमारीच्या विषयावरून लोकप्रतिनिधींसह राजकीय नेत्यांवर अंधारे यांनी जोरदार हल्लाबोल केला. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये अनधिकृतपणे मोबाईल टॉवर उभारणी करण्यात आली आहे, मात्र शेतकऱ्यांना कुठलाही मोबदला दिला जात नसल्याच्या देखील तक्रारी मिळाल्याचं अंधारे म्हणाल्या. त्यामुळे या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर एक भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा सिंदखेड राजा येथून सुरू झाली असून ती यात्रा आज नागरमार्गे पुढे जाणार आहे व शिवाजी पार्कवर त्यांची सांगता होणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, News 24 घडामोडी, अहमदनगर.